हा, वर लावा, वर वर इथं इथं.
टेबल पुढे घ्या ना, टेबल पुढे घ्या. आवाज आवाज.
बसा.
टेबल पुढे घ्यायचा आहे का? थोडा वडा.
टेबल मागे घ्या बघ.
दोन मिनिट थांबा, घेऊ द्या, थांबा दोन मिनिट. एकमेकाला सहकार्य करा.
आवाज आवाज. हा हा हा.
थांबा दोन मिनिटं हो, चालू ते आहे.
हा पाय हलतो बरं काही इकडचा.
हे पाय हाला लागलाय. हा धरलाय, बास झाला.
एक मिनिट, एक मिनिट.
खाली बसा, खाली बसा. रवी रवी.
दादा निवेदन करा, त्यानंतर आम्ही प्रश्न उत्तर करूया.
निवेदन.
सगळ्यांना नमस्कार. अ, कालपासून आपण अ, नवीन मोहीम राबवली. सभा घेतल्याच्या नंतर बांधवाशी चर्चा करता येत नाही म्हणून आम्ही अ, प्रत्यक्ष जरा संवाद साधायचं ठरवलंय. अ, म्हणून काल धाराशिवपासून पश्चिम महाराष्ट्र सुरू केलाय. आज आम्ही अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये आहे. अ, उद्या अ, सांगलीला आहे सात तारखेला, आठला मला वाटतं फलटण आहे, अ, नऊला भोर अ, पुणे जिल्ह्यातलं आणि दहा तारखेला अहिल्यानगर, असा पूर्ण पश्चिम महाराष्ट्र. कारण अ, परवा आम्ही अ, नाशिक जिल्हा पूर्ण घेतला. तर मराठा समाजाशी अ, चर्चा करून एकोणतीस ऑगस्टला मुंबईला सगळ्यांनी जायचं ही तयारी पूर्ण चालू आहे. आज नवीनच नारा आहे अ, सो-, अ, सोलापूर जिल्ह्यानं दिलाय आणि ती मला महाराष्ट्रासाठी योग्य वाटला योग्य वाटला की अ, ज्याची नोंद निघाली त्यांनी गाडी घेऊन मुंबईकडे निघायचं. कारण असा लय अ, अगोदर त्यांचं म्हणणं होतं, मला माहीत नाही, खूप खर्च येत होता प्रमाणपत्र काढायचं म्हणलं. आता आंदोलन सुरू झालं आणि मराठा समाज ओबीसीत निघाला तर अ, खर्च पण कमी झाला, आपल्या लेकरा बाळाचं कल्याण होतंय. तर आप ज्याची नोंद निघाली त्याच्या लेकराचं कल्याण झालंय. पण आता आपले दुसरे मराठा समाजाच्या आरक्षणात राहिलेले लेकरं पण आपलेच आहेत, आपलेच आहेत. त्यांच्यासाठी नोंद निघाल्या माणसाने सुद्धा गाडी घेऊन जायचं, एक एक एका नोंदवाल्याने एक गाडी घेऊन जायचं. आणि दुसरा एक नारा आहे, एक घर एक गाडी, एक घर एक गाडी, हाही नारा अ, सोलापूरनं ठरवलाय. काय कौतुक करावं अ, सोलापूर जिल्ह्याचं. हे सकाळी दहा वाजल्यापासून मी उभा आहे, आणखीनही गर्दी अ, हटायला तयार नाही. आणि मीडिया समोर बोलणं बाबा सोपं नाही. मीडियाला जर म्हणलं ना लय गर्दी होती तुफान फुल, चिरफाड करीत असते. त्यामुळे खरं खरंच बोलावं लागतं. आणि मीडियाचे बांधव सकाळपासून बघतायत, तुमच्यापाशी खोटं नाही बोलतायत. फुल गर्दी झाली, मला तर वाटलं ही सभाच झाली आता, कारण मी सकाळपासून उभा आहे. आता किती वाजलेत माहित नाही मला, बारा एक वाजला असं आता, साडेबारा एक वाजलाय, म्हणजे अडीच घंटे झाले लगातार अ, बैठका सुरू आहेत. अ, एक झाली की एक, एक झाली की एक, नऊ आठ नऊ तर बैठका आतापर्यंत अ, झाल्या असत्या. ती नारा चांगला आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी सुद्धा, अ, चांगला आहे की एक घर एक गाडी, म्हणजे ज्याच्याकडे फोर व्हीलर आहे त्याने फोर व्हीलर, आणि ज्याच्याकडे मोटरसायकल आहे त्याने मोटरसायकल, ज्याच्याकडे मोठी गाडी त्याने मोठी घ्यायची, आणि ज्याच्याकडे बारकी गाडी मोटरसायकल त्याने मोटरसायकल घ्यायची, ट्रॅक्टर असलं तर ट्रॅक्टर घ्यायचं. म्हणजे एकदम सोपी प्रक्रिया आहे. रिक्षा असला तर आपण आपला रिक्षा घ्यायचा, ट्रक असेल तर आपण आपली ट्रक घ्यायची, टेम्पो असेल तर टेम्पो घ्यायचा, आपल्याकडे जे वाहन असेल, कॅन्टर असलं तर कॅन्टर घ्यायचा. ही एकदम सोपी मोहीम आहे की एक घर.
एक गाडी. महाराष्ट्र आव्हान करतो, अंतिम लढाई, आरपारची लढाई, अत्यावश्यक विजय होणार आहे. भविष्याचं रेकॉर्ड ब्रेक मराठी मुंबईत घुसणार आहेत. असं पुन्हा मराठ्यांचा दुसरा समुद्र कधीच बघायला मिळणार नाही, तो एकोणतीस ऑगस्टला बघायला मिळणार आहे. तर सगळ्यांना प्रत्यक्ष त्या लढ्यात साक्षीदार व्हा. सोशल मीडियावरती घरी बसून बघू नका, प्रत्यक्ष या प्रत्यक्ष आंदोलनाचा आपण साक्षीदार व्हा. मुंबईत येऊन एकोणतीस ऑगस्टला दोन तीन दिवस कामं बुडा, लेकरा बाळांचं आयुष्याचं कल्याण होणार आहे. ही अंतिम लढाई आहे. एक घर एक गाडी, जे वाहन असेल ते फक्त दमाने चालवा, शांततेत जायचं, शांततेत यायचं. आरक्षणाचा विजय मिळाल्याशिवाय वापस फिरायचं नाही. कुणी जाळपोळ दगडफेक करायचं नाही, गाड्या दमाने चालवायच्या. जर आपल्या शेजारी कुणी सरकारने लोक घुसविले आणि त्यांनीच काही जर धिंगाणा करून आणला, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही मराठ्यांनी, एक इंच सुद्धा मागं पुढं सरकायचं नाही, कारण ते आपण केलेलं नाही. जो केलेलं आहे ते धरून पोलिसाकडे द्यायचा, ते आपलं नाहीच. आपल्या जवळ कोणी जाळपोळ करत असेल, दगडफेक करत असेल तर तो आपला नाही, सरकारचा समजायचा, तो मराठ्याचा असू शकत नाही. मराठ्यांनी कुठेही जाळपोळ दगडफेक करायचे नाही, असंही आज सोलापूरमध्ये ठरलं. कोणी जर धिंगाणा फेंगाणा केला, जागेवर बघायचं, पोलीस आले की ती येऊन तुपला धंदा बघ तिकडे, ती पलीकडे घेऊन जाय तिकडं, जेलात टाक नाही तर कुंकडे टाक, ते आमचे पोरं नाहीत. चांगली प्रक्रिया आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी शांततेत जायचं. मी आता सोलापूर जिल्ह्यालाही सांगितलं आणि त्यांच्यासमोर पुन्हा एकदा सांगतो की सोलापूर जिल्ह्यातले पाण्याचे सगळे टँकर मनानं मुंबईकडे घ्या, तेही हो म्हणलेत, धाराशिवले सुद्धा हो म्हणलेत, कारण मी पाच हजार टँकर घ्यायचं म्हणतोय. आता मी कुठून घेणार, समाजाने घेतले तर ते येणार, त्याच्यामुळे समाजाने ते घ्यायचेत. आणि डॉक्टर बांधवांनी सुद्धा सगळे डॉक्टर पोरांच्या सेवेसाठी या आंदोलनातला महत्वाचा घटक डॉक्टर आहे, डॉक्टरांनी पण यायचंय. मुंबईला आपले ॲम्ब्युलन्स घेऊन, आपले डॉक्टर घेऊन चार चार पाच पाच डॉक्टर हजार च्या आसपास आपल्याला ॲम्ब्युलन्स पण लागणार आहेत. आपण यावं ही सगळ्यांना विनंती आहे. आपल्याला ही लढाई जिंकायची, मराठ्यांच्या डोक्यावरती आरक्षणाचा विजयाचा गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा.
एकोणतीस तारखेच्या आंदोलनासाठी आपण किती वाजता कुठल्या दिवशी मार्गस्थ होणार आहे, कसं असणार आहे आराखडा काय?
आंतरवालीहून सत्तावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आम्ही आंतरवालीहून निघणार आहे. पैठण मार्गे शेवगाव, शेवगाव मार्गे पांढरी पूल, पांढरी पुलावरून अहिल्यानगर, दीप्ती नेप्ती चौकातून आळेफाटा, आळेफाट्याहून शिवनेरी गडावरती आम्ही तिथं मुक्काम करणार आहे पहिला, कारण आमच्या राजाच्या शिवनेरी गडाचं दर्शन होईल, कंपाळाला पवित्र माती लावून आम्ही पुढं मार्गस्थ करणार आहेत. तिथून पुढं आता असा प्रॉब्लेम झाला आहे, आणखी डिक्लेअर नाही केलं, पण इथून गेल्यावर मला करावंच लागणार आहे की आता आमचं मुंबईला शिष्टमंडळ गेलं होतं. शिष्टमंडळाने असं सांगितलं की ते माळशेज घाट जो आहे, आणि जुन्नरमधल्या आणि शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याच्या लोकांनी पण सांगितलं ते घाट इतका भयंकर आहे म्हणे की इतकं धुकं आहे तिथं की दिसत पण नाही पुढचं वीस फुटावरचं सुद्धा, आणि खूप दरडी कोसळत्यात, आणि पन्नास साठ किलोमीटर असं अंतर आहे की तिथं पंक्चर गाडी झाली तर पंक्चर काढायला जागा नाही, किंवा एखादी गाडी बिघडली एक तर मागचे सगळे लाखो गाड्या आपल्या जाम होणार आहेत. कारण तिला उचलून बाजूला ठेवू पोरं म्हणले तर जागा पण नाही बाजूला ठेवायला, लोटीत नेवा पंक्चर झाली गाडी तरी नाही. कोणाला चहा प्यावासा वाटला, नाश्ता करावा वाटलं तर वाटाणे काहीच नाहीये. मग हाल होऊ शकतात आपल्या लेकरांचे. म्हणून काहींचं म्हणणं आहे आमच्या गेलेल्या शिष्टमंडळाचं आत्ताच्या मुंबईच्या की शिवनेरीचा पहिला मुक्काम आपलं काही कटत नाही आणि एक किलोमीटर पण वाढत नाही, सतराच किलोमीटर वाढतंय असं म्हणणं आहे. फक्त कल्याण कटतंय. तर आपण असं करूया की शिवनेरी गडाचा मुक्काम करून चाकणला जाऊ, राजगुरू मार्गे चाकण खेड मार्गे, आणि तिथून पुढं तळेगाव, तळेगाववरून लोणावळा, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदान. म्हणजे असं गेलं तरी आम्हाला माळशेज घाटातून कल्याणला जायला लागतं आणि कल्याणहून वाशीला जावं लागतं, आणि इकडून सुद्धा फक्त कल्याण कटतंय. चाकण मार्गे गेलं तर बरं राहील. तरी आता इथून गेल्यावर मी विचार करेल, पण शक्यतो जर पोरांचे हाल होणार असले तर मार्ग मात्र शिवनेरीपर्यंत बरोबर, तिथून पुढं मात्र चाकण मार्गे लोणावळा मार्गे टाकावं लागणार आहे.
दादा, आरक्षणाच्या बाबतीत सरकारकडून सुरू असलेली चालढकल आणि अशा परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा निवडणूक आयुक्तांनी केलेली आहे.
दादा, हे निवडणुकाच्या बाबतचं आलं म्हणून आम्ही आंदोलन कधी करत नाही, एक सांगतो. कारण हे ही जी बसलेली टीम आहे यांनाही माहिती आहे की महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा साष्ट पिंपळगावला एक वर्ष आंदोलन सुरू होतं. मी सरकार म्हणून काम नाही करत, माझ्या गरिबाच्या वेदना बघून काम करतो. त्याच्यामुळं ते निवडणुका फिवडणुकाचं मला नाही त्याच्यात ही काय
आणि आपली भूमिका काय असणार आहे?
ते आपली भूमिका काय असणार त्याच्याबाबत? म्हणजे स्थानिक स्वराज्य निवडणुका
नाही नाही आत्ता आत्ता कसं काय सांगा मी, आत्ता कसं काय सांगा ना, आत्ताच नाही सांगा
आव्हान काय असणार समाजाला?
नाही, आपली एक पोस्ट फिरते की जो नेता आंदोलनामध्ये सहभागी होणार नाही त्याला आपण पाठिंबा द्यायचा नाही, असं आपली एक पोस्ट फिरते का?
ना. काय चुकीचं आहे समाजाचं? काय चुकीचं आहे?
हम्म हम्म
समाज जो पोस्ट फिरवतो काय चुकीचं आहे? उदाहरणार्थ आता मी सोलापूरला सकाळी पण सांगितलंय, आत्ता पण सांगतो, महाराष्ट्राला पण सोलापूर जिल्ह्यातूनच सांगतो, सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्राला तुम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्याला घरी जाऊन सांगायचं आणि फोन करून सांगायचं मुंबईला चला. सगळ्या सरपंच, आजी माजी सरपंचांना पण सांगायचं मुंबईला चला. नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आजी माजी सभापती, जिल्हा परिषदचा अध्यक्ष यांना सगळ्यांना सांगायचं आहे, महापौर, नगराध्यक्ष यांना की मुंबईला चला. आमदार, खासदार, मंत्री, माजी मंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांना सांगायचं मुंबईला चला. कारण तुम्हाला मोठं करताना आम्ही झटतो, तुमचे लेकरं बाळ मोठे होते, तुम्ही मोठे होता, तुमच्या डोक्यावर आम्ही रात्रंदिवस प्रचार करून गुलाल टाकतो, डोळे फोडतो. आज आमचे लेकरं बाळ मोठे करायचे तर तुम्ही कसं काय येत नाहीत? मग ते नाही आल्यावर ते आमचे नाहीच ना, त्याचा अर्थ बरोबर आहे. जी काय पोस्ट फिरती ती बरोबरच.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवर मराठा समाजाने बहिष्कार टाकला पाहिजे.
नाही नाही, बहिष्कार पाडापाडी चांगली नसते.
जे येणार नाहीत त्यांना
बहिष्कार काय टाकायचं,
तेच ना,
जागा दाखवली पाहिजे.
पाडून टाकायचे.
आरक्षण आंदोलनाची नेमक्या
काय केलं पाहिजे?
सर्वोच्च न्यायालयानं सर्वोच्च न्यायालयानं काल परवा एक निकाल दिला की सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणासहितच निवडणुका होतील.
कोणत्या मागण्या असतील? सरकारकडे कोणत्या मागणी सध्याला?
तुम्ही याकडे कशा पद्धतीने बघताय?
चांगलं आहे ना, चांगलं आहे ना, होतं ना आता काय अडचण नाही.
दादा, निर्णायक लढाई आता सरकारकडनं तुम्हाला काय अपेक्षित आहे? तुम्ही जी
काय मागण्या
मराठा
आर घेऊन
कुठल्या कुठल्या?
मराठा आणि कुणबी एक आहे, तो अध्यादेश जी आर आम्हाला पाहिजे.
बर, त्याशिवाय तुम्ही मागं हटणार नाही.
हटणार नाहीत, कारण आम्हाला त्यावेळेस असं सांगितलं होतं की कुठला कायदा पारित करायचा असला आणि तुमच्या म्हणण्याप्रमाणे मागणी मान्य करायची असली तर आधार लागतो. कायदा आणि घटना आधाराशिवाय चालत नाही, आम्हाला चालवता येत नाही, आम्हाला कायदेमंडळ चालवावं लागतं. आधाराशिवाय आम्ही जनतेला काय उत्तरं द्यायचे, तर तुमच्या मागणीसाठी आधार लागतो. तर आता लाख नोंदींचा अहवाल सरकारकडं आहे, अठ्ठावन्न लाख नोंदीचा अहवाल त्यांची आहे, सरकार त्यांचं आहे, समिती गठीत त्यांनी केली आणि त्यांच्या सरकारला दिलाय. आता तुम्हाला मराठा आणि कुणबी एक हे जे आर काढा हरकत नाही. आतापर्यंत दिलेले ओबीसी आरक्षण ज्याला ज्यांना ज्यांना दिलं गेलं त्यांना ज्यांना पोटजात उपजात म्हणून घातलं गेलं, कोणाचाही आधार नव्हता, कोणाचाही निकष जुळलेला नाहीये, फक्त पोटजात दिसली तत्सम म्हणून म्हणून आत घातली. आमच्या तर नोंदी आहेत अठ्ठावन्न लाख, त्याच्यामुळे कायदा पारित करावा लागेल. दुसरं हैदराबादचं गॅजेट आम्ही घेणार आहे, सातारा संस्थांचं गॅजेटियर आम्ही लागू करून घेणार आहेत, कारण पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतोय त्याच्यामध्ये. आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं औंध संस्थांचं, औंध संस्थांमध्ये इतके पुरावे आणि इतक्या नोंदी आहेत की अख्खा पश्चिम महाराष्ट्र कोकण बसू शकतो, इतके पुरावे. मग आम्हाला ते ते पण घ्यायच्यात. म्हणजे मराठा आणि कुणबी एक आहे, ते तिन्ही गॅजेटियर सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी सुद्धा आम्ही यावेळेस घेणार आहेत. आधी सुद्धा काढली. राज्यातल्या सरसकट गुन्हे मागं घेण्याचा शब्द त्यावेळेस सरकारनं दिला होता. मराठा आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या बांधवांचे काही आर्थिक मदत त्यांची राहिली, त्यांच्या सरकारी नोकऱ्या राहिल्यात. अशा आठ नऊ मागण्या आम्ही सरकारकडे दिलेल्या, त्यांच्या त्या पाठ झाल्या. आता तुम्हाला काय सांगावं, त्याच्यामुळे त्या पुऱ्या घेणार आहेत. त्याशिवाय मी मुंबई सोडित नसतो आणि मराठी यावरील सोडित बी नसते. आणि इतके मराठी पहिल्यांदाच मराठ्याला बघणार आहेत, फक्त आडवं चालायचं नाही फडणवीस साहेब.
आधी आपण मुंबईकडे कूच केलेला होता, पण आपल्याला माघार तिथून आपण आलात ठाण्यावरून वगैरे, त्यानंतर आता पुन्हा मुंबईकडे कूच करताय, पण यावेळेस पुन्हा परत येण्याचे काही चान्सेस आहेत? पुन्हा समजूत काढण्याचा प्रयत्न केला, कोणी तुम्हाला आश्वासन दिले की परत फिरा, त्यावेळेस काय निर्णयाची भूमिका असते?
किंवा आता
नाही दादा, दरबार नसतं होय ते, ते एकदा झालं असतं, काय असतं, हा मग झाले नाही तर काय असतं, प्रत्येक वेळेस माणूस काहीतरी एखाद्या समाजाची, मोठ्या समाजाची जबाबदारीनं आपल्याला काम करायचं असतं, त्यावेळेस विचारपूर्वक मला पावलं उचलावं लागते.
मागच्या वेळेस फसवणूक झाली असं वाटतं तिथं बोलून?
काही वेळेस चार पावलं मागं सरकून पुढं सरकून समाज जिंकायचा असतो. ताठर आडमुठ्याच्या भूमिका जाऊन मला माझा समाज संपवायचा नाहीये. माझ्या समाजाला कुणी आडमुठं म्हणू नये, कुणी आडमुठं म्हणू नये, म्हणून आम्ही त्यांना दीड वर्षाचा वेळ दिलाय. इतका देशात दिलेला आतापर्यंत नसणार आहे, त्याच्यामुळे आम्ही वेळ दिला तुम्हाला. आणि तिथं आम्हाला दोन हजार बाराच्या कायद्याची दुरुस्तीची आवश्यकता होती, कारण आम्हाला ओबीसी आरक्षणात जायचंय, त्यामुळे ती झालेली प्रक्रिया बरोबर आहे.
मागच्या वेळेस फसवणूक
सगळ्या सोयऱ्यांची अधिसूचना त्यांनी काढली, कारण आम्हाला दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करून ओबीसी आरक्षणात जायचंय. फक्त फसवणूक इथं झाली, सहा महिन्यात अंमलबजावणी करू म्हणली होती, ती केली नाही, ती फसवणूक.
हे मागच्याच मुंबईला त्यावेळेस फसवणूक कोणी केली नेमकी? एकनाथ शिंदेने केली, देवेंद्र फडणवीसांनी केली?
नाही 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 पुन्हा तेच सांगतो मी तुमच्या, तुम्ही लक्षात ठेवा की आम्ही आमची मागणी होती ओबीसी आरक्षणाची. ओबीसी आरक्षणात जायचं म्हणलं दोन हजार बाराचा कायदा दुरुस्त करावा लागणार आहे. एकोणीसशे सदुसष्ट पासून ज्या ज्यावेळेस कायदे दुरुस्त करत करत आले, पोट जाती उपजाती जाती घालताना, त्यावेळेस दोन हजार बारा पर्यंत आले. आणि दोन हजार बाराला आल्यावर आमचं आंदोलन सुरू झालं की आम्हाला ओबीसीतच पाहिजे. आता ओबीसीत पाहिजे म्हणल्यावर तेव्हा कायद्याला लॉक केलाय, ते कायदा तर आम्हाला दुरुस्त करून लॉक तोडून तर आत जावं लागेल, त्याच्याशिवाय आम्हाला पर्याय नाही, वाटच नाहीये ओबीसी आरक्षणात जायचं. मराठ्यांनी जे पंच्याहत्तर वर्षात होत नव्हतं ते मुंबईत जाऊन वाशीत एका दिवसात लॉक तोडलंय. ते जर ते टिकणार नाहीये, ते जर चुकीचं आहे सगळ्या सोयऱ्यांचं, तर मग छगन भुजबळ ते विरोध कम करते, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करू नका म्हणून. जर टिकणार नाही ना मग विरोध कशाला करायचा? यांचे सगळ्यांचे शर्ट दीडशे जणांची एक टोळी होती की सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना काढली, तिची अंमलबजावणी करायची नाही. त्याच्यावर हरकती मागितल्या तर कशाला हरकत दिल्या मग यांनी? ती कायदा टिकणार आहे, कारण ती विशेष मागास वर्ग, मागास प्रवर्ग, मागास वर्गांसाठी ज्या ज्या ओबीसीच्या जातीत त्यांच्या सगळ्याच्या सोयरे जाणार आहेत, नुसते मराठीचे नाही, म्हणून तो कायदा टिकणार आहे. आणि तो टिकतोय सुद्धा, तो कुठे जात नाही. आणि मी एकट्याने नाही केला देऊ, तिथं हायकोर्टाचे वकील होते, तिथं मराठ्यांचे अभ्यासक होते, आरक्षणाचे कायद्याचे अभ्यासक होते, घटनेचे अभ्यासक होते, आमचे सगळे समन्वयक तिथं होते. सगळ्यांनी ठरवलं हे बरोबर आहे का? आणि त्याच वेळेस मी साडेतीन चार वाजता पाठ जाऊन सांगितलं की ओके टिकणार आहे. त्याच्यामुळे कोणाला काय म्हणायचं म्हणू द्या, समाजाचा माझ्यावर विश्वास आहे, महासमाज
दादा, तुम्ही बोलताना भुजबळांचं नाव घेतलं, भुजबळांना हाकेला तुम्हाला समांतर लढा उभा करण्याचं सरकारचं एक प्लॅनिंग आहे, त्याकडे तुम्ही कसं
अनेक जणांचं जात पडताळणी,
त्याच त्याचं नाव नाही घेत मी कवाच, त्यांनी घेतलं तिकडून.
बघता?
आता यांनी भैयांनी विचारलं म्हणून ते नाव घेतलं आणि मी नाव नुसतं घेतलं. हा,
ते समांतर आंदोलनाच्या तयारीत आहेत ते.
ती पहिल्यापासून पाटीलच पण गेले आमच्या आमच्या पाटीलच पण गेले. आम्ही काय मागायला लागलो की कोणीतरी उठतो आणि आम्ही काय महत्व देत नाही तेवढं. असे किती काय येतात आणि किती काय जातात.
अनेक विद्यार्थ्यांचं ते जात पडताळणी प्रमाणपत्र मिळालं नाही दादा.
राज्यभरातून तुम्ही आंदोलनासाठी मुंबईला जाणार आहात.
अनेक विद्यार्थ्यांचं जात पड.
मुंबईची स्थिती ही फार मोठी भयानक असणार आहे. सगळे लोक तिथे येणार आहेत. म्हणजे त्या त्या परिस्थितीची म्हणजे भूमिका तुमची त्या कशी असेल काय? म्हणजे मुंबई बंद पडण्याची शक्यता दाट आहे जर का राज्यभरातून मराठा समाज आला तर.
लोक गेल्यावर बंद नसतं पडत तर सुरू राहतं, बंद नाही पडत, सुरू राहतो. शोभा येते शहराला, मार्केटला शोभा येत असते. उलट माणसात नाही गेल्या नुसते डांबरीच राहिले, त्याचं कुत्रेच हिंडते नुसते. माणसं गेल्यावरती शहराला शोभा येते, शहर उठून दिसतं, गोंडस असं गोड चांगलं दिसतं सुंदरपैकी. माणसं सगळे येतात तिथं, काळे बेंद्रे लाल पिवळे कसे बी येतात लांबून तिकडून ते पांढरे. आम्ही काय आमचीच मुंबई, आम्हाला रोग आला काय जायला मुंबईत कमून नाही येऊन द्यायचं. आम्ही काय वाईट करतो का? आमची मुंबई आमचं राज्य आहे, न्यायासाठी तिथं चाललो, आमची राजधानी आहे, आम्ही फक्त न्यायासाठी चाललो. आम्हाला काय येऊन द्यायचं नाही का? आम्हाला बघायचं आहे मुंबई कशी असती, मंत्री कसा झोपवतो, कोणत्या गादीत असतो, कुठं काय करतोय काय नाही, बंगला कसा आहे, मंत्रालय कसलं आहे, तिथं रेल्वे कशा पळतात, विमान खालून पळतं वरून पळतं, आम्ही बघितलं नाही पाहिजे का बाबा? बघून ना आमची मुंबईतली किती सुधारणा झाली जगाच्या पाठीवर आमच्या मुंबईची.
आम्ही बघितलं पाहिजे बिस्किट कसं निघतं, ते बैल कसा आहे ते झाला ते ते काय याचं काय हा ते मार्केटचा कोणत्या आम बघून ना आमच्या लेकरा बाळ खेळात मरत बरे येईल त्यांचं काम करू करू. एका बार आपलं किती उच्च दर्जाचं शेअर झालंय जगाच्या पाठीवरती, बघितलं पाहिजे पोरांना बघायला तर न्याय देण्याची ती एक भूमी आहे. आम्ही न्याय घेणार आहेत मुंबईत जाऊ.
साहेब, एक प्रश्न असा आहे की राजा मोरे नावाच्या एका दिग्दर्शकाने चित्रपट, मराठी चित्रपट काढलाय खालिद का शिवाजी. ह्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये असं म्हटलं जातं की इतिहासाचं विद्रूपकरण केलं जात आहे चित्रपटाच्या माध्यमातून आणि त्याच्यावर बंदी घालावी. आणि मुख्यमंत्री
सिनेमामध्ये एकंदरीत अकरा मुस्लिम मावळे शिवाजी महाराजांचे अंगरक्षक होते आणि शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के मुस्लिम होते आणि शिवाजी महाराजांनी रायगडावरती मस्जिद बांधली असा एकंदरीत सिनेमात परिचय दिला जातो.
अहो तो इतिहास
याकडे कसं पाहताय तुम्ही?
नाही ते काय मला मी बघितलंच नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर काय बघू.
नाही, त्याचा ट्रेझर सध्या वादाच्या भोवऱ्यात आहे.
मी बघितलं बघितल्यावर त्याच्यावर प्रतिक्रिया देतो. चुकीचं असलं तर चालणार नाही, पण ते मला बघितलंच नाही आपण ते काय आहे ते. ते आधी स्टेटमेंट द्यायचं. मी कशावर बी काही बोलत नाही बळच, म्हणजे आपण मी ते बघितलं नाही आणखीन आम्ही बघून घेतो ते काय आहे काय नाही बा त्याचं जे सत्यता असेल ते
शेवट प्रश्न. हा,
सर, दीड
बघितल्याच्या नंतर.
दादा, जात पडताळणी प्रमाणपत्र जे आहे ना दादा, जात पडताळणी प्रमाणपत्र आहे ना, अनेक जणांना मिळत नाहीये, अनेक ठिकाणी अडचण आहे.
वर्षापासून आपण संघर्ष करतोय. ह्या संघर्षाला आता कुठं दीड वर्षापासून आपण वेळोवेळी आंदोलन वन मिनिट आंदोलन करताय, आता कुठं मुहूर्त लागेल आणि सरकार तुमच्या आंदोलनाला यश आता दखल घेईल असं वाटतं? सरकारकडून काय तुम्हाला निमंत्रण वगैरे आहेत का एकोणतीस ऑगस्ट संदर्भामध्ये?
नाही, मी निमंत्रणाचे दादा वाट नाही बघत कधी. मी माझ्यावर माझा आत्मविश्वास आहे लढण्यावरती आणि माझ्या समाजावरती मला आत्मविश्वास आहे की आम्ही लढाई जिंकतो. जो माणूस ठरवून आंदोलन करतो तो कधीच यशस्वी होत नाही. आपल्याला आपली कुवत माहीत पाहिजे, आपण किती पाण्यात येत हे आपल्याला माहीत पाहिजे. आपला समाजावरती आपला आत्मविश्वास आहे, माझा समाज येतो आणि आम्ही लढाई जिंकतो. पंच्याहत्तर वर्षातली न जिंकणारी लढाई मराठ्यांनी एका वर्षात जिंकवली. अठ्ठावन्न लाख नोंदीमध्ये सव्वा तीन करोडपेक्षा जास्त मराठी आरक्षणात गेले आत्मविश्वासाच्या जोरावरती. तू माझ्याकडे येतो का, मला भेटतो का, मग अंधारातून सांगतो का, असला धंदा नाही. एक बी फोन नाही आपला त्यांना, एक पण भेटायला येतो का म्हणून एक बी नाही.
सरकार जर आलं शिष्टमंडळ तुम्हाला चर्चेला तर, त्यांनी वेळ दिला तर?
वारंवार मंत्री येतात, आंदोलन सुरू झालं की तुमच्याकडे.
सत्तावीस ऑगस्टच्या आत सगळी अंमलबजावणी केली तर एकदा अंतरवाली सोडली की मंत्री नाही फंत्री नाही ना काही नाही ना काही नाही. मी विचारित नसतो मग मुंबईत जात असेल पोरं माझ्या आधी दोन चार दिवस जाणार आहेत मुंबईत, काय करू?
हा, म्हणजे आंदोलनाला सुरू.
लोकसभेला तुमच्यामुळे जे निवडून आलेले खासदार आहेत किंवा विधानसभेला जे तुमच्यामुळे निवडून आलेले आमदार आहेत, जे तुमच्या उपद्रव मूल्य असेल किंवा उपयुक्तता मूल्यामुळे असेल, त्यांना काय नेमकं आव्हान कराल, जे समाजातील आहेत किंवा समाजाच्या बाहेरचे?
नाही, राजकारण हा भाग वेगळा आहे आणि समाजाच्या लेकरांच्या अस्तित्वाचा विषय हा वेगळा आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनाच आव्हान आहे, सगळ्याच पक्षातल्या मराठ्यांना, की तुम्ही मुंबईला चला, लेकरा बाळांचं वाटोळं करू नका. तुमचे लेकरच तुम्हाला एक शाप शिवाय देते, माझा शब्द लक्षात ठेवा. कारण पोरं तुम्हाला विचारणार आहेत, बाबा तुम्ही सत्तेत होतात, माझ्या भविष्याचा प्रश्न होता, माझ्या शिक्षणात नोकरीचा प्रश्न होता, तुम्ही मुंबईला गेला नाही, आमचं वाटोळं केलं. त्याच्यामुळं विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळ्याच मराठ्यांना आरक्षणाची गरज आहे. शाप शिवाय लेकरांच्या खाऊ नका, लेकरा बाळांना आयुष्यातून मोठं करण्याच्या मागं लागा. त्यासाठी सगळेचे सगळे, आज जर तुम्हाला कोणाच्या वतीनं फोन नाही आला तर मी सोलापुरातून महाराष्ट्रातल्या सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना, गरीब शेतकरी मराठ्यांना, शिक्षक, डॉक्टर, वकील, राजकारणी मराठे, एसटीत असणारे, आरोग्यात, रेल्वेत असणारे, माथाडी कामगार, डबेवाले, टेम्पो आणणारे, रिक्षा आणणारे, ट्रॅक्टर आणणारे, सगळे जेवढे मराठी आहेत, टपऱ्या चालवणारे, हॉटेल चालवणारे, सगळ्यांना माझं आव्हान आहे, तुम्हाला हात जोडून विनंती की मराठ्यांच्या विजयासाठी, गरिबाच्या लेकरासाठी, आरक्षण जिंकण्यासाठी मुंबईकडे चला. आज माझ्याकडून तुम्हाला राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना हात जोडून निमंत्रण आहे, सगळेचे सगळे एक दिवस मुंबईकडे निघा. फक्त तुम्ही एकच दिवस या, मराठ्यांना आरक्षण मिळवून देण्याची जबाबदारी आमची.
पाटील साहेब, तुम्ही आंतरवालीमध्ये जी मारहाण पोलिसांकडून केली, एका विशिष्ट नेत्याकडे तुमचा रोख होता की त्या नेत्याच्या सांगण्यावरून ती मारहाण केली, त्या नेत्याचं नाव काय आहे?
आता तर पण दीड वर्ष तेच सांगतो, तुम्हाला माहितच नाही काय. देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस गृहमंत्री होते. इतका क्रूर हल्ला ह्या राज्यात, प्राणघातक हल्ला कधीही मायमावलीवरती झाला नव्हता. मला ते विषय काढला ना मला खूप हे होतं. तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या डोळ्यात रक्त सांडताना माई माईचं बघितलेलं आहे. श्रीमंताची आई असली तरी आई हे, आमची फाटक्या कपड्यातली आई असली, बाप असला तरी तो बाप हे आई. ज्यावेळेस त्याचं रक्त सांडतं त्यावेळेस घालमेल होती. तो विषय निघाला, आम्ही डोळ्यांनी बघितलं, रक्तात आमची आई पडलेली. तुमची श्रीमंताची आई आहे म्हणून तुम्हाला ती आई वाटते आणि आमची आई वाटत नाही. ही भेदभाव करणारा गृहमंत्री आम्हाला मान्य नाही. हाल बारीक बारीक लेकरांना गोळ्या घातल्या, गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीच्या डोके फोडले गेले की तीस तीस चाळीस चाळीस टाके आमच्या मायमावल्याच्या डोक्यात पडले. ते रक्त महाराष्ट्र कधी विसरलं नाही, विसरणार सुद्धा नाही. आजही आंतरवाली हल्ले नाही. तुम्ही आताही आंतरवालीत कुणी पण आलं ना तर कित्येक तरी म्हातारे माणसं आमचे बाजावरती झोपलेले, ते कुणाचे गुडघे मोडले, कुणाच्या पोटात गोळ्या गेल्या तर त्या मासाला गुंतून बसल्या तर निघत नाहीत. कुठल्या डॉक्टरांना लीलावती हॉस्पिटलच्या डॉक्टरांना सुद्धा निघल्या नाहीत आजपर्यंत. काही काहीच्या छातीत गेल्यात तर तिथं मासानं त्याला चौकून आटोळा पेटोळा घातलाय, निघत नाहीयेत. आमचे हाल आम्हाला माहिती आहे. इतके क्रूर हाल केले. ते काय देवेंद्र फडणवीस आमचे शत्रू नाही, ते काय दुश्मन नाही, वैरी नाही, पण ते हल्ला केल्यापासून आपल्या मनातून तो माणूस उतारला. कारण इतका क्रूर हल्ला केला तो, इतका प्राणघातक होता की बारीक बारीक लेकरं नाही बघितले होती. किंकाळी काय होती ना त्यावेळेस तुम्ही असतात तर बेशुद्ध पडला असतात. इतक्या आक्रोश आणि किंकाळ्या होत्या की त्या काळात ते कोण आदिलशाही का कोण होते त्यांनी सुद्धा केला नसेल इतका क्रूर पद्धतीचा हल्ला तो होता. माय माऊली आकंतानं ओरडत होती की मला वाचवा, थेंबर पाणी तरी द्या, कोणी कोणी नव्हतं. त्या धुराच्या त्या नळकांड्या आणि गोळ्या संपल्याच्या नंतर बंदुकीचे दांडे, ते हातातले दांडके मोड्याच्या नंतर आमच्याच इटाने आमच्याच लोकांना मारलं गेलं मैदानात. हे साधा विषय नाहीये. म्हणून आता नाटकं करायचे नाही. एकदा झालं झालं.
अनुभव अनुभव
पाटील
पुन्हा
यांना
आता मुंबईकडे
आदिलशाही यायचं नाही.
अनुभव त्यांना इतका चांगला
पाटील
का तोडायला लागला तुम्ही बोलायला लागले त्यांनी?
बरोबर असेल तर आजही आज घडीलाही तेच गृहमंत्री आहेत आणि देवेंद्र फडणवीसांच्याच.
तुम्हाला तेच सांगतो की आता नाटक करायचं नाही, पुन्हा त्या भानगडीत पडायचं नाही. सरकारने, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नाही, गृहमंत्र्यांनी नाही, सरकारने त्या भानगडीत पडायचं नाही. तुमच्यामुळं तुमचा तर कार्यक्रम होणारच होणार सरकारचा राज्यातल्या, पण तुमच्यामुळं मोदी साहेबाच्या सरकारला सुद्धा बट्टा लागणार आहे, त्यांचा बट्ट्याबोळ होणार आहे सगळा. कारण हे मराठी आहेत शेवटी. तुम्ही आमच्या आई बहिणीवरती हात टाकला, पुन्हा डबल त्या भानगडीत पडत नाही. काठी सुद्धा डावचायची नाही पोराला, काठी सुद्धा.
आज मितीला राज्यात सुव्यवस्था आहे का?
मंगेश ससाने याच्यावरतीच म्हणतायत. जाऊ दे हो, कोणाचं नका विचार देऊ साहेब, कसल्याला काय किंमत द्यायची, ज्याचं नावच माहित नाही त्याचा प्रश्न विचारत
सुव्यवस्था आहे का राज्यामध्ये? सुव्यवस्था आहे का पाटील साहेब? राज्य राज्यामध्ये आज सुव्यवस्था आहे? गृहमंत्री तेच आहेत, त्यांच्याकडेच तो अधिकार आहे. राज्यातली सुव्यवस्था आहे का?
नाही नाही, त्याच्यावरती मी आता आज नाही बोलणार, पण आम्हाला मुंबईकडे निघताना एकाही पोराला अडवून पडायचं नाही.
म्हणजे सध्याला
राज्यातलं पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही, पांदन रस्ता सुद्धा. मग बाकीचं तुम्ही तुमचं बघून घ्या. पांदन रस्ता सुद्धा सुरू राहणार नाही राज्यातला. माझ्या एकाही पोराला काठी सुद्धा अशी ओव्हर खाडली नाही पाहिजे कुठंच. पोलिसांच्या बळावरती मराठ्यांवरती अन्याय अत्याचार करायचा बंद करायचा. आम्ही शांततेत येतोय आणि आम्ही सिद्ध करून दाखवलंय. मुंबईत जाऊन सुद्धा करोडो लोक गेलते, शांततेत गेले, शांततेत वापस आले. ही पहिली देशाच्या पाठीवर, जगाच्या पाठीवर मराठ्यांची जात अशी की शांततेत जाऊन शांततेत आली. आणि मी माझ्या समाजाला आव्हान केलंय, फक्त तुम्ही शांत व्हायचं, शांत जायचं. आरक्षण देण्याची जबाबदारी आमची आहे, तुम्ही टेन्शन नाही घ्यायचं, काही गरज नाही दगडफेकीत जाळपोळीची. जो करीन त्याला धरून पोलिसात गाडीत फेकून द्यायचं, अजिबात नाही. पण नाटकं जर केले तर ते सरकारला जड जाणार. आम्ही शांततेत देणार आहेत, तुम्ही पुढून नाटक करायचं.
पाटील साहेब,
चौडी
दादा दादा धन्यवाद.
संभाजी भिडे असं म्हणतायत की
बैठकीला चौडी बैठकीला कशा पद्धतीने रिस्पॉन्स
आपण
पंधरा ऑगस्टला संपूर्ण भारत देशामध्ये भगवा फडकेल.
मिळतो सध्याला? राज्यभर आपण दौरे करताय दादा.
संभाजी भिडेंचं विधान आहे.
दादा
पंधरा ऑगस्टला एक दिवस असा येईल की संपूर्ण भारत देशामध्ये भगवा फडकेल.
हे प्रश्न संपणारे नाहीत माऊली.
चला ते विषय नंतर घेऊ आपण.
हा,
दादा,
धन्यवाद.
ओके,
पत्रकार
चौडी बैठकीला
धन्यवाद.
बांधवांना विनंती,
कशा रिस्पॉन्स आहे?
संपवा संपवा, ते काढा.
एकदम शॉर्ट नोटीस मध्ये सगळेजण उपस्थित राहिला त्याबद्दल आपला सगळ्यांचा आभार मानतो.
चहा घ्या. हो, माईक माईक माऊली साहेब.
हो, हे घ्या.
वरचं माईक द्या ना, ना माझं माईक द्या.
हे कोणाचं आहे?
बैठकीत सांगत होते की
तुमचं अहो, हात काढून घे.
काय करायचं? चला कृष्णकांत सविस्तर.
अन्मय अन्मय अन्मय.
रात्रीपासून अपडेट दिला, thank you.